मित्रांनो, तोंडाची दुर्गंधी ही एक सामान्य पण अत्यंत त्रासदायक समस्या आहे, जी आत्मविश्वासावर परिणाम करते आणि सामाजिक परिस्थितीत लाजिरवाणीही ठरू शकते. अनेकदा ही समस्या पचनातील त्रुटी, तोंडातील जीवाणूंची वाढ, अन्नकणांचा सडलेला वास किंवा अपुरी तोंडाची स्वच्छता यामुळे उद्भवते. या त्रासावर अनेक बाजारातील माउथवॉश किंवा च्युइंगम उपलब्ध असले तरी ते तात्पुरता आराम देतात. मात्र एक साधा आणि नैसर्गिक उपाय म्हणजे दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवणे. दालचिनीमध्ये नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे तोंडातील जंतूंना नष्ट करतात आणि दुर्गंधी निर्माण करणाऱ्या घटकांवर नियंत्रण ठेवतात. दररोज दालचिनीचा एक छोटा तुकडा तोंडात ठेवून हलके चावल्याने त्यातील तेल आणि सक्रिय घटक तोंडात मिसळतात, ज्यामुळे श्वास ताजा आणि सुगंधी राहतो. याशिवाय दालचिनी लाळेचं प्रमाण वाढवते, ज्यामुळे तोंड कोरडे राहत नाही आणि कोरडं तोंड हेच दुर्गंधीचं एक मोठं कारण असतं. हा उपाय पूर्णतः नैसर्गिक असून यात कोणतेही दुष्परिणाम नसतात. त्यामुळे रोजच्या आयुष्यामध्ये ही छोटीशी सवय लावल्याने तुम्हाला महागडे माउथवॉश न वापरताही तोंडाची दुर्गंधी पूर्णपणे दूर ठेवता येते आणि आत्मविश्वासाने बोलता येते. मित्रांनो, शेपू ही एक साधी पण अत्यंत पौष्टिक भाजी आहे, जी आपल्या पारंपरिक स्वयंपाकघरात अनेकदा वापरली जाते. पण बहुतांश लोकांना माहितीच नसतं की शेपू ही फक्त चवीसाठीच नव्हे तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. विशेषतः झोप न लागणे म्हणजेच निद्रानाशाचा त्रास असणाऱ्यांसाठी देखील ही भाजी वरदान आहे. शेपूमध्ये बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियमचं प्रमाण मुबलक असतं. हे सर्व घटक मेंदू शांत ठेवण्यासाठी, ताण कमी करण्यासाठी आणि झोपेसाठी आवश्यक हार्मोन्सची निर्मिती वाढवण्यासाठी मदत करतात. नियमितपणे शेपूची भाजी खाल्ल्याने स्नायू सैल होतात, नर्व्हस सिस्टीमला विश्रांती मिळते आणि झोपेचा दर्जा सुधारतो. या भाजीमध्ये असलेले नैसर्गिक तेल आणि सुगंधी घटक मनाला शांत करतात आणि शरीरातील थकवा कमी करतात. त्यामुळे ज्यांना रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही किंवा वारंवार झोपमोड होते त्यांनी आपल्या आहारामध्ये आठवड्यातून किमान दोनदा शेपूचा समावेश करावा. हा उपाय पूर्णतः नैसर्गिक असून कोणतेही साईड इफेक्ट्स नाही. झोपेची औषधे घेण्याऐवजी शरीराला आवश्यक पोषक घटक अन्नातून मिळवणं हीच खरी आयुर्वेदिक पद्धत आहे आणि शेपू ही त्यासाठी एक सोपी, स्वादिष्ट आणि आरोग्यदायी पर्याय ठरते. मित्रांनो, अंड हे फक्त पोषक अन्न नाही तर त्वचेसाठी एक नैसर्गिक सौंदर्य उपचार आहे. विशेषतः अंड्याचा पिवळा बलक आणि पांढरा भाग दोन्हींचे फायदे वेगवेगळे आणि प्रभावी आहे. पिवळ्या बलकामध्ये नैसर्गिक फॅट्स, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात, जे त्वचेला खोलवर पोषण देतात. चेहऱ्यावर हलक्या हाताने पिवळा बलक लावल्याने कोरडी आणि निस्तेज त्वचा मऊ, तजेलदार आणि हायड्रेट राहते. त्याचबरोबर बलकात असलेले अँटीऑक्सिडंट घटक त्वचेचे प्रदूषण, धूळ आणि सूर्याच्या किरणांपासून संरक्षण करतात. नियमित वापराने चेहऱ्याची नैसर्गिक चमक टिकून राहते आणि त्वचेचा रंग अधिक स्वच्छ दिसतो.
अंड्याच्या पांढऱ्या भागाबाबत बोलायचं झालं तर तो त्वचा टाईट करण्यासाठी आणि वृद्धत्वाची चिन्ह कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानला जातो. पांढऱ्या भागातील प्रथिने त्वचेला घट्ट करतात आणि चेहऱ्यावरील बारीक रेषा तसेच सुरकुत्या कमी दिसतात. अनेक संशोधनांमध्ये हे सिद्ध झालं आहे की अंड्याच्या पांढऱ्या भागातील नैसर्गिक घटक त्वचेतील इलॅस्टिसिटी सुधारतात, ज्यामुळे चेहरा अधिक तरुण आणि ताजेतवाना दिसतो. आठवड्यातून 2 वेळा हा लेप लावल्याने त्वचेची बांधणी सुधारते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तारुण्याची झलक परत येते. डोळ्यांखालील काळी वर्तुळे किंवा सूज ही अनेकांसाठी त्रासदायक ठरते आणि त्यावर अंड्याचा पांढरा भाग हा एक सोपा घरगुती उपाय ठरू शकतो. त्यासाठी पांढऱ्या भागाचा थोडासा लेप डोळ्यांच्या खाली हलक्या हाताने मसाज सारखा लावावा. काही मिनिटांनी तो वाळल्यावर थंड पाण्याने चेहरा धुवा. यामुळे सूज कमी होण्यास मदत होते आणि त्वचा अधिक ताजेतवाने दिसते. त्यानंतर खोबरेल तेलाने चेहऱ्याला हलका मसाज केल्यास त्वचा मऊ आणि पोषित राहते. हा उपाय दर आठवड्यातून 2-3 वेळा केल्याने डोळ्यांच्या आसपासच्या भागामध्ये स्पष्ट फरक दिसू लागतो. तेलकट आणि मुरुमप्रवण त्वचेसाठी देखील अंड्याचा पांढरा भाग वरदान ठरतो. त्यात काही थेंब टी ट्री ऑइल मिसळून चेहऱ्यावर किंवा फक्त पिंपल्स असलेल्या भागावर लावल्याने सूज कमी होते आणि जंतू संसर्ग दूर राहतो. हे मिश्रण नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल फेस मास्क सारखं काम करतं. शिवाय ज्यांच्या त्वचेवर मोठे छिद्र आहे त्यांनी कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्यानंतर अंड्याचा पांढरा थर लावावा. हा थर त्वचेतील घाण आणि तेल शोषून घेतो, ज्यामुळे छिद्र बंद होतात आणि चेहऱ्याला स्वच्छ निरोगी लुक मिळतो. अशा प्रकारे एक साधं दिसणारं अंड आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्य साधनेसाठी नैसर्गिक आणि प्रभावी उपाय ठरू शकतं. मित्रांनो, नारळाचं पाणी हे फक्त तहान भागवण्यासाठीच नाही तर त्वचेसाठी देखील एक नैसर्गिक टॉनिक मानलं जातं. त्यात असलेलं व्हिटॅमिन सी, सायटोकायनिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेतील मृत पेशी काढून टाकतात, नवीन पेशी निर्माण करतात आणि त्वचेला आतून ओलावा देतात. दिवसातून 2 वेळा नारळाचं पाणी चेहऱ्यावर हलक्या हाताने लावल्यास त्वचेला नैसर्गिक तजेला येतो आणि चेहऱ्यावरील डाग, काळेपणा आणि पिगमेंटेशन कमी होण्यास मदत होते. हे नैसर्गिक घटक त्वचेतील सूज, जळजळ आणि कोरडेपणा कमी करून त्वचेला मऊ, तजेलदार आणि निरोगी ठेवतात. याशिवाय नारळाच्या पाण्यातील अँटीऑक्सिडंट्स वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावतात आणि सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात. बाजारातील महागडे क्रीम किंवा सिरम वापरण्याऐवजी हा घरगुती उपाय केवळ सुरक्षितच नव्हे तर अत्यंत प्रभावी देखील आहे. नियमितपणे नारळाचं पाणी चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला नैसर्गिक ग्लो येतो आणि थकवा, धूळ, प्रदूषणामुळे आलेला निस्तेजपणा नाहीसा होतो. म्हणजेच स्वच्छ, तजेलदार आणि तरुण दिसणाऱ्या त्वचेचं गुपित तुमच्या किचनमध्येच एका साध्या ग्लास नारळाच्या पाण्यामध्ये लपलेलं आहे. आवळा हा त्वचेसाठी एक नैसर्गिक वरदान मानला जातो. त्यात असलेलं व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि सूक्ष्म पोषक घटक त्वचेतील मृत पेशी काढून टाकतात आणि नवीन पेशी निर्माण करण्यास मदत करतात. त्यामुळे चेहऱ्यावरील डाग, काळेपणा आणि पिगमेंटेशन कमी होतं. आवळ्याचा वापर फेसपॅकच्या रूपात केल्याने त्वचा तजेलदार, स्वच्छ आणि निरोगी दिसते. दहीमध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड त्वचेवरील मळ आणि कोरडेपणा दूर करून त्वचेला मऊ आणि लवचिक बनवते. तर मधातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म त्वचेला संक्रमणापासून वाचवतात. मित्रांनो, हा फेसपॅक तयार करण्याची पद्धतही खूप सोपी आहे. एका वाटीमध्ये आवळा पावडर घ्या, त्यात 1 चमचा दही आणि 1 चमचा मध घालून चांगलं मिसळा आणि हा लेप चेहऱ्यावर समानरित्या लावा.
सुमारे 15 ते 20 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवा. नियमितपणे हा उपाय केल्याने त्वचेवर नैसर्गिक चमक येते, डागधब्बे कमी होतात आणि त्वचेचा रंग उजळतो. हा घरगुती उपाय पूर्णपणे नैसर्गिक असून कोणतेही साईड इफेक्ट्स नसतात. त्यामुळे महागड्या ब्युटी प्रॉडक्ट्स ऐवजी आवळा पावडर, दही आणि मध यांचा हा फेस पॅकच तुमच्या सौंदर्याचं खरं रहस्य ठरू शकतो. मित्रांनो, अतितणावग्रस्त जीवनशैलीमुळे शरीरावर अनेक प्रकारचे दुष्परिणाम दिसू लागतात. त्यापैकीच एक गंभीर परिणाम म्हणजे रक्ताच्या गुठळ्या तयार होणे. जेव्हा आपण मानसिक तणावात असतो तेव्हा शरीरात कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनालिन यांसारखे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात. हे हार्मोन्स रक्तातील गोठवणाऱ्या घटकांची क्रिया वाढवतात, ज्यामुळे रक्त घट्ट होऊ लागते आणि नैसर्गिक रक्ताभिसरण बिघडते. यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होऊन रक्ताचा प्रवाह अडथळला जातो. काही वेळा हे थेट हृदय किंवा मेंदूपर्यंतच्या रक्तवाहिन्यांवर परिणाम करतं आणि स्ट्रोक किंवा हार्ट अटॅकचा धोका निर्माण होतो. सतत तणावाखाली राहणाऱ्या लोकांमध्ये उच्च रक्तदाब आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या जास्त आढळतं. तणावामुळे केवळ हार्मोन्सच बिघडत नाही, तर शरीरात सूक्ष्म पातळीवर जळजळ देखील वाढते. ही सूज रक्तवाहिन्यांच्या भिंतींना कमकुवत बनवते, ज्यामुळे त्या अधिक नाजूक होतात आणि सहज तुटू शकतात. मित्रांनो, जेव्हा रक्तवाहिनी जखमी होते तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या ती जखम भरून काढण्यासाठी रक्त गुठळवण्याची प्रक्रिया सुरू करतं, पण तणावामुळे ही प्रक्रिया नियंत्रणाबाहेर जाते आणि गुठळ्या चुकीच्या ठिकाणी तयार होतात. अशा वेळी छातीत जडपणा, अचानक श्वास घेण्यास त्रास, पायामध्ये सूज किंवा अंग सुन्न पडणे अशी लक्षणं दिसू शकतात. या संकेतांकडे दुर्लक्ष केल्यास परिस्थिती गंभीर होऊन स्ट्रोक किंवा हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता वाढते. अशा धोक्यांपासून दूर राहण्यासाठी तणाव नियंत्रण ही पहिली आणि सर्वात प्रभावी पायरी आहे. दररोज काही मिनिटं योगा, प्राणायाम, ध्यान किंवा हलका व्यायाम केल्याने मन शांत राहते आणि रक्ताभिसरण सुधारते. यासोबतच फळे, भाज्या आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स युक्त आहार रक्तवाहिन्यांना निरोगी ठेवतो. धूम्रपान आणि मद्यपान टाळल्याने रक्त घट्ट होण्याचा धोका कमी होतो. ज्यांना आधीपासूनच उच्च रक्तदाब, डायबिटीज किंवा हृदयविकाराचा इतिहास आहे त्यांनी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली औषधे नियमित घ्यावी आणि शरीरातील बदलांवर लक्ष ठेवावं. योग्य जीवनशैली आणि मानसिक स्थैर्य राखल्याने तणाव आणि रक्ताच्या गुठळ्यांपासून प्रभावीपणे संरक्षण करता येऊ शकतं. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.